नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार पंचेचाळीस हजार रुपये, तर कर्मचारी वर्गात आशेचे किरण. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील वीस लाख कर्मचाऱ्यांसमोर एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सुबोध कुमार समितीने जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याबाबत आपला अहवाल राज्य सरकारला सादर केलेला आहे आणि या अहवालामुळे राज्यातील कर्मचारी वर्गात आता आशेचे किरण निर्माण झालेले आहे. समितीने जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यांचा सखोल अभ्यास करून त्यांच्या निष्कर्षानुसार आता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरेल असा निष्कर्ष काढलेला आहे. हा निष्कर्ष कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीनेही महत्त्वपूर्ण मानला जात आहे. सुबोध कुमार समितीच्या शिफारशीनुसार जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्य सरकारला मोठी तडजोड करावी लागणार आहे आणि अहवाल नमूद केल्याप्रमाणे आता सरकारला तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा खर्चही अपेक्षित आहे. समितीच्या निष्कर्षानुसार पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू केल्यास हा खर्च अधिक वाढण्याचीही शक्यता आहे. मात्र दीर्घकालीन दृष्टीने या गुंतवणुकीचे फायदेही राज्य कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात असाही निष्कर्ष काढलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय राजकीयदृष्ट्याही महत्त्वाचा ठरू शकतो. सुबोध कुमार समितीचा अहवाल स्वीकारल्यानंतर पुढील दोन महिन्यात याबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. आता या निर्णयाकडे केवळ राज्यातील कर्मचारीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.